नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. विधानसभा निवडणुकीत प्रचाराचा धुराळा उडाला. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांना विजयी करण्यासाठी नात पाठोपाठ त्यांचे चिरंजीव प्रचाराच्या फडात. डॉक्टर तानाजी सावंत मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील, व्यक्त केला विश्वास. गावोगावी बैठका व मतदारांशी संपर्क. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. भूम परंडा वाशी विधानसभा निवडणुकीत शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांच्या प्रचारासाठी डॉक्टर तानाजी सावंत यांची नात कुमारी सखी सावंत यांच्या पाठोपाठ त्यांचे पुत्र गिरीराज सावंत प्रचाराच्या फडात उतरले आहे. गिरीराज सावंत यांनी परंडा आणि भूम तालुक्यातील गावांमध्ये प्रचार दौरा सुरू केला केल्याने प्रचाराचा धुराळा उडाला आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत व महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांच्यात मुख्य लढत होत आहे. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत सावंत यांनी राहुल मोटे यांचा पराभव केला होता. हे दोन्ही उमेदवार पुन्हा आमने सामने आले आहे. डॉक्टर तानाजी सावंत यांची प्रचार यंत्रणा मतदारसंघात जोरदार कार्यरत झाली आहे. महायुतीचे बलाढ्य उमेदवार सावंत यांनी राहुल मोटे यांच्यासमोर मोठे आव्हान उभारले आहे. डॉक्टर तानाजी सावंत यांनी महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघात केलेल्या विकास कामांची माहिती देऊन विकासासाठी मत द्या, कोणाच्या भूलथापांना बळी पडू नका, असं आवाहन गिरीराज सावंत यांनी केलंय. यावेळी गिरीराज सावंत म्हणाले की पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी विकास कामासाठी विरोधकांच्या गावांना देखील मदत केली. दुजाभाव न करता मतदारसंघातील सर्व गावांना विकासासाठी निधी दिला. तानाजी सावंत यांनी कधीही दुजाभाव केला नसल्याचं सांगितलंय. यावेळी उद्योजक चंद्रकांत सरडे, प्राध्यापक शरदराव जाधव, संतोष बाबर, शरद जाधव आणि शुभम मोहिते यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.